ठिकाणी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी जो महाराष्ट्राच्या लढ्यासाठी जो पायंडा रचलेला होता, तो आज सुद्धा आमच्या महाराष्ट्र मतदारसंघामध्ये आमच्या समाजाच्या वतीने त्या ठिकाणी तो साजरा केला जातो मोठ्या जल्लोषामध्ये. ही संस्कृती आम्ही कायम त्या ठिकाणी पुढे ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. आज आमच्या अण्णाभाऊ साठे यांच्या कमिटीच्या माध्यमातून भव्य दिव्य मिरवणूक सुद्धा निघालेली आहे आणि या कमिटीकडून नेहमी लोकहिताचे कार्य होणार असतात, त्यासाठी सुद्धा
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती साजरी करत असताना संपूर्ण भारत देशामध्ये आणि रशियात देखील अण्णाभाऊ साठेंची जयंती फार उत्साहात आणि खूप चांगल्या थाटामाटात साजरी करतायत. अण्णाभाऊच्या लिखाणातून जे सामाजिक परिवर्तन त्यांनी लढा दिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गुरु मानून त्यांचे विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून आज पस्तीस कादंबऱ्या, प्रवास वर्णने अशा प्रकारचे दलित साहित्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पहिल्यांदाच त्यांनी फार मोठं साहित्य लिहिलं. म्हणून आज आणि सामाजिक परिवर्तन कसं होईल, दलित पीडित हे समाज जो आहे तो समाज कसा सुधारेल आणि इतर समाजाच्या बरोबरीने कसा येईल, अशा प्रकारे त्यांनी लोकांमध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला. म्हणून आज संपूर्ण देशभर अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करत असताना या ठिकाणी दामोनगर परिसरामध्ये पाच पाच जयंत्या साजऱ्या केलेल्या आहेत आणि पाचव्या जयंतीचा आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून जी मिरवणूक आहे अण्णाभाऊ साठेंच्या, लोक खूप मोठ्या प्रमाणामध्ये या मिरवणुकीमध्ये सामील झालेले आहेत. त्याच्या पाठीमागे एकच उद्देश आहे की सामाजिक परिवर्तन झालं पाहिजे, लोकांचे विचार बदली झाले पाहिजे, शैक्षणिक प्रगती झाली पाहिजे. अशा प्रकारे हा उद्देश जयंती साज उद्देश जयंती साजरी करण्याचा हा उद्देश आहे.
प्रबोधनातून मनोरंजन आणि मनोरंजनातून परिवर्तन करणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आज त्यांची एकशे पाचवी जयंती आहे आणि ह्या जयंतीनिमित्त दामूनगर येथील कांदिवली मातंग समाज या समाजाने भव्य दिव्य अशी मिरवणूक काढली आहे.
तुमच्या एका वासाचा तुमच्या चरणाशी नाही वाहिला तर नमः
या मिरवणुकीचं एकच कारण आहे की अण्णाभाऊंनी केलेले जे कार्य आहे, जसे की त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात अग्रेसर होते, मुंबईच्या मुंबई वाचवण्यामध्ये ते त्या याच्या आंदोलनामध्ये ते सहभागी होते, अग्रेसर होते. आणि ही त्यांनी जे दीनदलित दुबळ्यांवर जो उपकार केलेला आहे, त्यांनी जो लढा देऊन ते कधीही विसरू शकत नाही. आणि हे जे उपकार झाले त्याची परतफेड म्हणून आज कांदिवलीमधील मातंग समाज नाही तर विविध समाजाचे लोक या रॅलीमध्ये सहभागी होऊन आज भव्य दिव्य रॅली काढलेली आहे.
जयंती.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती दामूनगरमधील मातंग समाज म्हणण्यापेक्षा विविध स्तरातील सर्वच लोकांनी जयंती साजरी केलेली आहे. ही जयंती साजरी करण्याचा खरा एकच उद्देश आहे की अण्णाभाऊ साठे यांनी जे लिखाण लिहून ठेवलं, जे तळागाळातील लोकांसाठी केलेलं लिखाण आणि समाजाची साठी चळवळ, त्यांची फार मोठं योगदान आहे. त्यांनी मुंबई वाचवण्यासाठी जो लढा दिला आणि त्यात यशस्वी झाले, त्या त्या अनुषंगाने त्यांचे विचार सर्व ठिकाणी पोहोचणे गरजेचे आहे.
आणि ही आज आम्ही म्हणजे जवळजवळ तीन चार वर्ष आमच्या शाखेच्या माध्यमातून यांनी सचिन भाऊ आणि आमचे बापू भाऊ यांच्या माध्यमातून आम्ही ही साजरे करतो. आणि ह्या माझे त्यांचा समाज असा नाही, आमच्या शाखेतले सगळ्या समाजाची लोकं आम्ही ह्याच्यात उतरतो. एकदम आपला एक असा जल्लोष म्हणून जसं आपले प्रत्येक सगळे सण आपण साजरे करतो तसा हा अण्णाभाऊ साठेंचाही आम्ही असंच खूप जल्लोषनी साजरा करतो.